माजलगाव धरणात एकूण किती टक्के पाणीसाठा आहे? जुलै महिन्यातील पहिला आठवडा लोटत आला तरी माजलगाव धरणामध्ये आता एकूण पाणीसाठा किती झालेला आहे ह्या विषयाची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. आज 11 जुलै 2025 आहे. 11 जुलै 2025च्या ताज्या बातमीनुसार माजलगाव धरणामध्ये आता फक्त 10% पाणीसाठा शिल्लक असल्याची अधिकृत माहिती संबंधित अधिकाऱ्याकडून सांगण्यात आलेली आहे. जुलैचा पहिला आठवडा संपत आला तरी बी माजलगाव धरण परिसरामध्ये अद्यापही जोरदार पाऊस न पडल्यामुळे धरण क्षेत्रातील पाणी पातळीत वाढ न झाल्यामुळे टक्केवारीत देखील वाढ न झाल्याचं सांगण्यात आलेलं आहे. जवळपास आता जुलैचा पहिला आठवडा उलटून दुसऱ्या आठवड्याला सुरुवात झाली आहे तरी बी माजलगाव धरण हे 10%वर आल्याचं सांगितले जात आहे. याचबरोबर आता जायकवाडी धरण हे जवळपास 71% भरलं असूनही जायकवाडीच्या धरणातून माजलगाव धरणामध्ये जर पाणी सोडलं तर माजलगाव धरणातील पाणी पातळीमध्ये वाढ होऊ शकतं असं देखील सांगितलं जात आहे. जायकवाडीतून उजव्या कालव्यामार्फत माजलगाव धरणामध्ये पाणी सोडवण्याच्या हालचाली देखील चालू आहेत, परंतु अद्यापही कुठलाच ठोस निर्णय या पाणी सोडण्यावर झाला नसल्याचं देखील सांगितले जात आहे. आज घडीला माजलगाव धरणामध्ये फक्त 10% पाणीसाठा शिल्लक असल्याचं सांगितले जात आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.